भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील झरी गावाला जगण्याचा अधिकार नाही का? हक्कानं उभारलेला तलाव, मग पाण्यावर दुसऱ्यांचा दावा कसा? 125 एकर जमीन देणारा शेतकरी आज पाण्यासाठी हात जोडतोय, हे कुणाच्या पापामुळे? आणि प्रशासन एवढं मुके, बहिरे, आंधळं का? झरी गावानं तलाव मागितला नव्हता, त्यासाठी त्यांनी स्वतःची शेती, स्वतःचं भविष्य, स्वतःची 125 एकर जमीन दिली. त्याग त्यांच्या खांद्यावर आणि कायदा दुसऱ्यांच्या अंगणात. हा सरळ सरळ शेतकऱ्यांच्या आयुष्यावर अन्यायाचा कोयता आहे. हा तलाव फक्त पाण्याचा साठा नाही, हा झरी गावाच्या जीवाचा साठा आहे. या पाण्यावर घर चालतं, शेती चालतं आणि या पाण्यावरच गावाचं भविष्य उभं आहे. पण 2004 पासून काही लोकांनी विकासाच्या नावाखाली लूट सुरू केली. सोसायटी उघडली, कागद तयार झाले आणि झरीच्या पाण्याचा प्रवाह मुरझा पारडीकडे वळवला गेला. हे लोक कोण, कुणासाठी काम करतात आणि झरीचा जीव गुदमरतोय ते पाहूनही कसं बोलत नाही? रोटेशन पद्धत म्हणे, नाव भारी पण काम. झरीच्या शेतात पाणीच नाही, कोरडी जमीन, तगमगतं पीक आणि डोळ्यात अश्रू घेऊन उभा शेतकरी. जर हे रोटेशन आहे तर या शेती वाचते की मरते? गावकऱ्यांनी अधिकारी, लोकप्रतिनिधी सगळ्यांकडे धाव घेतली, निवेदन दिली, तक्रार केली, समजावलं, पण प्रशासनाचं एकच उत्तर, पाहू. कधी पाहणार? शेतकरी मरून गेल्यावर की गावानं संघर्ष सोडल्यानंतर? आता मात्र झरी गाव शांत बसणार नाही. त्यांनी थेट जाहीर केलंय, पाणी आमचं आहे, हक्क आमचा आहे आणि हा हक्क हिरावला तर आम्ही पाण्यात उतरणार, आम्ही जल समाधी घेऊ, पण अन्याय सहन करणार नाही. हा इशारा आहे, हा ओरड आहे आणि हा झरी गावाचा जीवघेणा संघर्ष. या लढ्यात गावातील प्रत्येक हात, प्रत्येक आवाज एकत्र उभा आहे. महिला आघाडीवर, तरुण मैदानात, वृद्धांचा त्याग मागे संपूर्ण गाव बेमुदत आंदोलनात उभा आहे. हा लढा पाण्याचा नाही, हा अस्तित्वाचा आहे. झरी गावाला त्यांचं पाणी हवंय आणि न्याय हवा. तुम्ही कोणाच्या बाजूला आहात, झरी शेतकऱ्यांच्या की अन्याय करणाऱ्यांच्या? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. आज तुमचा आवाजही झरीसाठी महत्वाचा आहे. Garja Maharashtra 24 News करता सुधीर शिवणकर, भंडारा.
नमस्कार, मी सुधीर शिवणकर. तुम्ही बघत आहात Garja Maharashtra 24 News. सध्या आपण भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यात येत असलेल्या ग्रामपंचायत मुरझा अंतर्गत झरी या गावामध्ये आहोत आणि तुम्ही बघू शकता हा झरीचा जो तलाव आहे, हा जो झरीचा तलाव आहे हा झरी येथील आदिवासी लोकांचा तलाव आहे. झरी हा गाव 160 लोकसंख्येचा असून यात 140 कुटुंब हे निव्वळ आदिवासी आहेत. हा मूळजात आदिवासीचा तलाव आहे. ह्या तलावाच्या माध्यमातून येथील आदिवासी बांधव हे शेती करत होते. निस्तार पत्रकात सुद्धा हा तलाव यांच्या मालकीचा आहे असं दर्शविण्यात आले. आतापर्यंत व्यवस्थित चालला होता, परंतु काही समाज दांडग्यांनी हा जो तलाव आहे या तलावाचा पाणी आपल्या गावाकडे वळविण्यासाठी प्रशासनावर जोर टाकला आहे. ह्या संदर्भात येथील स्थानिक नागरिकांनी अनेक निवेदने दिले, आमरण उपोषण केले, परंतु येथील स्थानिक लोकप्रतिनिधी आणि काही समाज पुढाऱ्यांनी ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आहे. याबाबत आपण येथील स्थानिक नागरिकांसोबत चर्चा करणार आहोत. नेमका काय विषय आहे काकाजी मोहन, काय विषय आहे नेमका जो?
हा तलावाचा अमुक बरेचसे 5 वर्षापासून आम्ही हा संघर्ष करत आहोत आणि या गावात म्हणजे आपलं उपोषणसुद्धा केला. उपोषण केल्याच्या नंतर अधिकारी येऊन सरी काहीच याचा जबाब दिला नाही आणि याच्यावर आमच्या जो मागण्या होत्या त्या मागण्या आमच्या अजूनही काही
पूर्ण झालं नाही.
पूर्ण झाल्या नाही. त्याच्यामुळे आमच्या हा झरी गावाला पाणी दरवर्षी आपल्याच गावाला झरीलाच हा उन्हाळी पाहिजे.
हा तलाव तुमच्या गावाचा आहे का?
बिलकुल आमच्या गावचा तलाव आहे, कारण याच्यात निस्तार पत्रकामध्ये पूर्णपणे त्याच्या नोंदी आहेत. निस्तार पत्रक हा इंग्रजांच्या काळापासून बनवलेला आहे आणि तो बनवण्याचा अधिकार फक्त कलेक्टरलाच आहे आणि त्या कलेक्टरनीच ती बनवली आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट नोंद आहे की जलसिंचनाचे अधिकार हे गावांनाच त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे का या गावाच्या जमिनीवर दुसऱ्या गावाचा कोणताही अधिकार नाही. आणि महाराष्ट्र जमीन अधिनियम, महसूल अधिनियम 1966 नुसार कलम 161 ते 64 पर्यंत त्याच्या सर्व नोंदी फक्त गावाच्या सहमतीनेच बदलवू शकतात. परंतु ह्या सोसायटी या ठिकाणी सोसायटी स्थापन करून त्यांनी ते रोटेशन पद्धतीनं पाणी घेऊ असे ठरवलं आणि आमच्यावर हा अन्याय होत आहे. ह्या अन्यायाच्या विरुद्ध आम्ही अनेकदा या ठिकाणी संघर्ष, आंदोलन आणि कलेक्टर, पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यापर्यंत गेलो, पण कोणीही याच्याकडे लक्ष देत नाहीत आणि त्यामुळे आम्ही आता शेवटच्या निर्णयावर आलो आहे. कारण आजपर्यंत ज्या सोसायटी स्थापन करण्यात आली त्याचे शासनाला एकही रुपया दिलेला नाही. त्यामुळे गावाचा पैसा गावातच राहावा याकरिता आम्ही सतत प्रयत्न करत आहोत. त्यामुळे आम्ही या वर्षी तलावाचं पाणी आम्ही झरीला घेऊच, जबरदस्तीनं घेऊ आणि कोणत्या तरी पद्धतीनं घेऊ पण घेऊ.
काय प्रशासनाकडून काय मागणी आहे तुमची?
प्रशासनाला आमची अशी विनंती आहे की त्यांनी आमच्या कागदपत्राच्या आधारावर निर्णय द्यावे आणि त्यांनी आमच्या जमिनीला पाणी द्यावे.
काका नमस्ते, काय सांगाल, म्हणजे कसा प्रकरण आहे समजा नेमका?
साहेब, मी सर्व माझ्याकडे डॉक्युमेंट्स आहे, पण सर्व अधिकाऱ्याकडे जाऊनही मला काही एकही उत्तर देत नाही, काही सांगत नाही.
हा तलाव तुमच्या गावचा, तुमच्या मालकीचा आहे.
हो, आमच्या मालकीचा आहे.
या संदर्भात येथील जिल्हा परिषद सदस्य किंवा आमदार खासदार यांना काय सांगितलं तुम्ही?
त्यामध्ये तर होईल होईल, मी कागदान येत होतं, पण ते निर्णय देत नाही. मी म्हटलं का आमच्या मालकीचा, आमच्या आजोबा वडिलापासून बांधकाम आमचं आहे. मी पाहिलो या आता माती टाकला मागे 61ला.
म्हणजे तुमचं म्हणायचं असं आहे का तलाव तुमच्या गावचा आहे, तुमच्या तलावावर तुमचा अधिकार आहे, पाण्यावर तुमचा अधिकार आहे.
हा आमचा अधिकार पाहिजे. हा, पहिले तसाच होता आमच्या, आम्ही लहान लहान होतो तेव्हा आमचाच होता अधिकार.
तुम्ही बघत होता Garja Maharashtra 24. हा जो तलाव आहे हा तलाव 45 ते 50 हेक्टरवर विस्तारित असून येथील हा जो पाणी आहे हा झरी गावातीलच लोकांना मिळावा असा प्रामाणिक हेतू आहे. Garja Maharashtra 24 साठी सुधीर शिवणकर, लाखांदूर, भंडारा.